भरोसा ॲप हे कोणत्या हायकोर्टाने सुरू केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, गुवाहाटी या हायकोर्टाने भरोसा हे ॲप सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, सुप्रीम कोर्टाने कोणत्या कलमाच्या अंतर्गत इंटरनेटला एक मूलभूत अधिकार असे म्हटले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, 19व्या कलमाअंतर्गत इंटरनेटला एक मूलभूत अधिकार असे सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी शहरी लोकसंख्या ही कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी शहरी लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक चौथा, हंसिका रामचंद्र हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, जलतरंग या खेळाशी हंसिका रामचंद्र हे संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, पहिली भारतीय महिला परिषद केव्हा स्थापन केली व त्याचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 1, पहिली भारतीय महिला परिषद ही सन 1904मध्ये स्थापन केली व त्याचे अध्यक्ष हे रमाबाई रानडे होते. प्रश्न क्रमांक सहावा, नमस्ते ही योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक 2, सामाजिक न्याय या मंत्रालयाने नमस्ते ही योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक सातवा, 86वी घटनादुरुस्ती झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3, 86वी घटनादुरुस्ती झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान हे अटल बिहारी वाजपेयी हे होते. प्रश्न क्रमांक आठवा, 2011च्या जनगणनेनुसार भारताचे लिंग गुणोत्तर किती होते? तर ऑप्शन क्रमांक 1, 943 हे भारताचे लिंग गुणोत्तर 2011च्या जनगणनेनुसार होते. प्रश्न क्रमांक 9, लाडली लक्ष्मी योजना ही कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, मध्य प्रदेश या राज्याने लाडली लक्ष्मी ही योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 10वा, ट्विटरची स्थापना ही खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, 2006 या वर्षी ट्विटरची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 11, अनाथाची माय असे कोणास म्हणतात? तर सिंधुताई सपकाळ यांना अनाथाची माय असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 12, जहाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, जहाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द मवाळ असा आहे. प्रश्न क्रमांक 13, वारा या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, पवन, वात व समीर हे वारा या शब्दाचा समानार्थी शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक 14, निरर्थकचा विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, निरर्थकचा विरुद्धार्थी शब्द अर्थपूर्ण असा आहे. प्रश्न क्रमांक 15, हात टेकणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी काय होतो? तर ऑप्शन क्रमांक 4, हात टेकणे या वाक्प्रचाराचा अर्थ नाईलाज झाल्याने माघार घेणे असा होतो. प्रश्न क्रमांक 16, गड आला पण सिंह गेला हा कोणत्या प्रकाराचे वाक्य आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, संयुक्त वाक्यप्रकाराचे वरील वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 17, घाशीराम कोतवाल हे पुढीलपैकी कोणाचे नाटक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, विजय तेंडुलकर यांचे घाशीराम कोतवाल हे नाटक आहे. प्रश्न क्रमांक 18, भारताचा पहिला व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंगचा कार्यकाल किती होता? तर ऑप्शन क्रमांक 1, भारताचा पहिला व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंगचा कार्यकाल हा सन 1858 ते सन 1862 पर्यंत होता. प्रश्न क्रमांक 19, अभिनव भारत सोसायटीची स्थापना ही कोणत्या व्यक्तीने केली होती? तर ऑप्शन क्रमांक 3, विनायक सावरकर यांनी अभिनव भारत सोसायटीची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 20, रयतवारी पद्धत ही कोणत्या साली चालू झाली? तर ऑप्शन क्रमांक 3, सन 1820 या साली रयतवारी पद्धत ही सुरू झाली. प्रश्न क्रमांक 21, बाबूराव बागल यांचे खालीलपैकी कादंबरी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, सूर ही कादंबरी बाबूराव बागल यांची आहे. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्र प्राधिकरणाची स्थापना कोणत्या साली झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1975 या साली महाराष्ट्र प्राधिकरणाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणत्या भारतीय शहराला ग्रीन सिटी अवॉर्ड 2022 मिळाला? तर ऑप्शन क्रमांक 4, हैदराबाद या शहराला ग्रीन सिटी अवॉर्ड 2022 मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 24, मुदत हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, अरबी या भाषेतून मुदत हा शब्द आलेला आहे. प्रश्न क्रमांक 25, स्वराज्य पक्षाची स्थापना ही कोणत्या साली झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1923 या साली स्वराज्य या पक्षाची स्थापना झाली. तर ही स्थापना मोतीलाल नेहरू व चित्तरंजन दास यांनी केली. प्रश्न क्रमांक 26, ऐक्यवर्धिनी सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2, वसुदेव बळवंत फडके यांनी ऐक्यवर्धिनी सभा या संस्थेची स्थापना केली.
प्रश्न क्रमांक 27, 2011च्या जनगणनेनुसार बौद्ध लोकसंख्या ही किती टक्क्यांनी वाढली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, 6.1 टक्क्यांनी बौद्ध लोकसंख्या ही 2011च्या नुसार वाढली होती. प्रश्न क्रमांक 28, मूलभूत कर्तव्य हे कोणत्या कलमाच्या संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, कलम 51 अ या कलमाच्या संबंधित मूलभूत कर्तव्य आहेत. प्रश्न क्रमांक 29, हाताचा पाळणा करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर ऑप्शन क्रमांक 1, हाताचा पाळणा करणे या वाक्प्रचाराचा अर्थ जपणे असा होतो. प्रश्न क्रमांक 30, भारताच्या भौगोलिक क्षेत्रफळानुसार वनक्षेत्र हे किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, 21.72% हे भारताच्या भौगोलिक क्षेत्रफळानुसार वनक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 31, केंद्रक आणि पेशीझिल्ली यांच्यातील जेलीसारख्या पदार्थाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 4, केंद्रक आणि पेशीझिल्ली यांच्यातील जेलीसारख्या पदार्थाला पेशीद्रव्य असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 32, अगळ पगळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4, पुरुषोत्तम देशपांडे हे अगळ पगळ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 33, बहादूर शाह जफर यांचा मृत्यू हा कोणत्या वर्षी झाला होता? तर ऑप्शन क्रमांक 4, 7 नोव्हेंबर सन 1862 या दिवशी बहादूर शाह जफर यांचा मृत्यू झाला होता. प्रश्न क्रमांक 34, ययाती या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोणती व्यक्ती आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4, विष्णू खांडेकर हे ययाती या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 35, वेद समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1864 या वर्षी वेद समाजाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 36, 2022 खेलो इंडिया स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल हे कोणत्या राज्याने सर्वात जास्त जिंकले? तर ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र या राज्याने गोल्ड मेडल हे सर्वात जास्त 2022 खेलो इंडिया स्पर्धेमध्ये जिंकलेले आहेत. प्रश्न क्रमांक 37, लॉर्ड हार्डिंग हा कोणत्या काळामध्ये गव्हर्नर जनरल होता? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1910 ते 16 या काळामध्ये लॉर्ड हार्डिंग हा गव्हर्नर जनरल होता. प्रश्न क्रमांक 38, महाराष्ट्राचे पहिले मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर सुरेश जोशी हे महाराष्ट्राचे पहिले मुख्य माहिती आयुक्त आहेत.
प्रश्न क्रमांक 39, जात, धर्म, लिंग यावर भेदभाव करायचा नाही हे कोणत्या कलमाच्या संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 कलम 15 यांच्याशी जात, धर्म, लिंग यावर भेदभाव करायचा नाही संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 40, घर गंगेच्या काठी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 ज्योत्स्ना देवधर हे घर गंगेच्या काठी या पुस्तकाच्या लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 42, अभिनव भारत संघटनेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 विनायक दामोदर सावरकर यांनी अभिनव भारत या संघटनेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 43, सिंधू नदीचा करार हा कोणत्या वर्षी करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 3 सन 1960 या वर्षी सिंधू नदीचा करार करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 44, नई रोशनी ही योजना कोणत्या मंत्रालयातर्फे राबवण्यात येत आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 अल्पसंख्याक या मंत्रालयातर्फे नई रोशनी ही योजना राबवण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक 45, शारदा सदनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केली.